राधानगरी तालुक्यातील कौलव इथल्या राई मसाले उद्योग समूहानं अल्पावधीत ग्राहकांचा विश्वास संपादन केलाय. राई मसाल्याची विविध दर्जेदार उत्पादनं सर्वसामान्य ग्राहकांच्या किचनपर्यंत पोहोचली आहेत. रोजच्या जेवणात राई मसाल्याचे अनेक जण चव घेत आहेत, असं प्रतिपादन राई मसाल्याचे संस्थापक अमर कुंभार यांनी केलं. राई मसाल्याच्या पाचव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित ग्राहक स्नेह मेळाव्यात ते बोलत होते. राधानगरी तालुक्यातील कौलव इथल्या राई मसाले उद्योग समूहाचा पाचवा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. राई मसाल्यानं अवघ्या पाच वर्षात घराघरात आपल्या चवीचा सुगंध पसरलाय. अगदी दहा रुपयांच्या पॅकिंगमध्ये मिरची मसाले पावडर मिळत आहे. व्यवसाय वृद्धीबरोबरच सामाजिक कार्यामध्ये राई मसाल्यानं वेगळा ठसा उमटवला आहे. राई मसाल्याच्या पाचव्या वर्धापन दिनानिमित्त ग्राहक व्यापारी स्नेह मेळावा पार पडला. शीतल कुंभार यांनी राई मसाल्याच्या उत्पादनांची माहिती दिली. पुढील काळात राई मसाल्याच्या व्यवसायाचा विस्तार करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. उपस्थित ग्राहक आणि व्यावसायिकांनी मनोगत व्यक्त केली. अमर कुंभार आणि शीतल कुंभार यांच्या व्यावसायिक कौशल्याचं कौतुक केलं. ग्रामीण भागातील बेरोजगार युवकांना रोजगार देण्याबरोबरच त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी प्राधान्यानं प्रयत्न सुरू असल्याचं अमर कुंभार यांनी सांगितलं. दर्जेदार उत्पादनं आणि तत्पर सेवा हेच आपलं ब्रीद वाक्य असून ग्राहकांना राईचे मसाला उत्पादनं आणि मिरची पावडर योग्य दरात उपलब्ध करून दिली जातील, असं अमर कुंभार यांनी स्पष्ट केलं. याप्रसंगी प्रदीप कुंभार, प्रमोद कौलवकर, सुनील चारापले, विशाल कांबळे यांच्यासह राई मसाल्याची व्यवस्थापकीय कमिटी आणि ग्राहक उपस्थित होते.